राजापूरला तुम्ही पक्ष प्रवेश काय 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 पक्ष प्रवेशाच्या बातम्या वेगवेगळ्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहचवत आहेत प्रत्येक पक्ष आपण मजबूत कसा होऊ या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहे आणि म्हणून मी सुद्धा माझा मतदारसंघ कसा मजबूत होईल या दृष्टीने मी आता राजा पुलांच्याकडे निघालेला आहे माझ्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा जायला परवानगी द्या अशी नम्रपणे विनंती करतो काल तुम्ही गेलात ना त्याच्याबद्दल पण बोललं जाते मुंबईत उद्धव ठाकरे सेनेचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी यांचा आज जवळही पक्षप्रवेश या ठिकाणी होणार नाही आहे होश महिना सांगताच राजन साळवी या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी घेऊ शकता यासंदर्भातलं आहे राजकीय धूमीप्रवेशचे ते या ठिकाणी